छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला संताजीने कसा घेतला? छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबाने तुळापूर येथे केली. महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी ही गोष्ट होती. तेव्हापासून राजाच्या हत्येचा बदला बादशहाची हत्या असे गणित संताजी घोरपडेचे होते. संभाजी महाराजांच्या हत्येची खंत आज सव्वाशे वर्षानंतर देखील मराठी माणसाच्या मनामध्ये आहे. सोळाशे एकोणनव्वद साली औरंगजेबने आपला राजा मारल्याची बातमी मराठ्यांना झोप येऊ देत नव्हती. युवराज शाहू आणि महाराणी येसुबाई हे दोघे सुद्धा रायगडावर अडकले होते. त्यावेळी आपले सैन्य घेऊन जुल्फिकार खानने रायगडाला वेढा घातलेला होता. मुघलांचे सैन्य स्वराज्याचे नवे छत्रपती राजाराम महाराज यांच्या मागे मुघलांचे सैनिक लागले होते. तेव्हा ते रायगड, प्रतापगड, वसंतगड या मार्गे पन्हाळगडावर जाऊन पोहोचले. पन्हाळगडावरून सुद्धा त्यांना निघून जावंच लागणार होतं, कारण औरंगजेब त्याची सहा लाखांची सेना घेऊन महाराष्ट्रात फिरत होता. मुघलांचे अनेक मातब्बर सैनिक मराठ्यांच्या मागे लागले होते. सगळीकडे अंधार पसरला होता. सगळ्या बाजूने फक्त फितुरीच्या आणि पराभवाच्या बातम्या येत होत्या. मोठे मोठे लोक मुघलांना जाऊन मिळत होते. पण मराठ्यांच्या मनाला आता उभारी मिळणार कशी आणि कधी हे मराठी छत्रपती शिवाजी महाराजांसारखे सगळ्या दिशा जिंकणार हा प्रश्न पडला होता. पण त्यावेळी ही जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताखाली तयार झालेल्या शूरवीर मावळ्यांनी घेतली. त्यातील एक होते धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे. धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे यांनी एका रात्री योजना आखली. औरंगजेबाचं महाराष्ट्रावरील संकट घालवून द्यायचं असेल तर त्यालाच संपवलं पाहिजे, असे त्याचे लोक मारून काही उपयोग नाही हा विचार ठरला. फलटण बारामतीजवळ शहाउद्दीन खान याच्यावर धनाजीने हल्ला करावा आणि संताजी म्हणाला, माझ्या पथकाने तुळापूर मुक्कामी जाऊन बरायखुद पातशहावर छापा घालावा आणि आपण मराठी आहोत हे त्यांना कळवून यावे. संताजी घोरपडेने निवडक असे दोन हजार सैनिक त्यांच्याबरोबर घेतले. तसेच संताजी घोरपडे यांचे भाऊ मालोजी आणि बहिर्जी यांनाही बरोबर घेतले. त्याप्रमाणे विठोजी चव्हाण हे देखील संताजी घोरपडे यांच्याबरोबर होते. घोरपडे घराण्यातील हे तीनही मुलं एकाच वेळी बादशहाच्या पाच लाखाच्या फौजेमध्ये घुसणार होते. याआधी संताजी घोरपडे यांचे वडील म्हाळोजी घोरपडे स्वतः संगमेश्वरावर छत्रपती संभाजी महाराजांचे प्राण वाचवण्यासाठी धारातीर्थी पडले होते.
जेजुरीला जाऊन संताजी घोरपडे यांनी आधी खंडोबाचे दर्शन घेतले आणि त्यावेळी रात्री दिवे घाटाखाली मुक्काम केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुळापूरकडे जायला निघाले. बादशहाच्या छावणीपासून अलीकडेच तीन कोसांवर पहारेकरी यांनी संताजी घोरपडे यांना अडवले. तेव्हा बादशहाच्या लष्करामधील हिंदू सरदार मोहिते आणि शिर्के यांच्याकडे आम्ही आलो होतो आणि आता परत निघालो असं ते खोटं बोलले, कारण बादशहाच्या सैन्यामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर मराठ्यांचे आणि संताजीचे लक्ष होते. संताजीच्या सैन्याला पहारेकऱ्यांनी रस्ता दिला. त्यानंतर विजेच्या वेगाने संताजीचे सैन्य छावणीच्या मध्यभागी पोहोचले. छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि हर हर महादेवच्या नाऱ्याने आसमंत दुम दुमला. संताजी, मालोजी, बहिर्जी, विठोजी बादशहाच्या तंबूमध्ये घुसले. वाटेत आडवा येईल त्याला कापत संताजी आतमध्ये घुसू लागला. पण औरंगजेब तिथे नव्हताच. पण तो कुठे होता हे कोणालाही माहीत नाही. पण तो त्यावेळी वाचला आहे खरं. काही जण म्हणतात तो मराठ्यांच्या आवाजाने पळून गेला. पण औरंगजेबाच्या तंबूमध्ये सैनिक घेऊन घुसणे सोपे नव्हते. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये वाढलेल्या मराठ्यांना हे सहज शक्य झाले. त्यानंतर झोपेतून उठल्याप्रमाणे मुघलांचे सैन्य जागे झाले. जास्त वेळ वाया घालवण्यात अर्थ नव्हता. संताजी घोरपडे आणि विठोजी चव्हाण यांनी औरंगजेबाच्या तंबूचे तनावे कापले. संताजी घोरपडेने औरंगजेबाच्या तंबूवरचे दोन सोन्याचे कळस कापून टाकले. काही क्षणातच औरंगजेबाचा तंबू जमीनदोस्त झाला. आणि ही तर फक्त सुरुवात होती. औरंगजेबाला मराठ्यांशी वैर घेणे महागात पडणार होते. ज्या वेगाने मराठी आले होते त्याच वेगाने ते औरंगजेबाचे नाक कापून परत निघून गेले. तिथून सरळ ते सिंहगडच्या पायथ्याशी पोहोचले. सिंहगडचा किल्लेदार सुधोजी गुजर याने खाली येऊन संताजी घोरपडे आणि त्यांचे स्वागत केले. जखमी मराठी सैनिकांची सेवा केली. दुसऱ्या दिवशी संताजी परत उत्साहाने उभा राहिला. आता तडाखा द्यायचा होता तो रायगडाला वेढा घातलेल्या जुल्फिकार खानला. संताजी आणि त्यांच्या सैन्याने गनिमी काव्याने जुल्फिकार खानला सुद्धा लोळवले. पण खानाच्या हजारोच्या सैन्याच्या संख्येपुढे संताजीच्या दीड दोन हजाराच्या सेनेचा टिकाव कसा लागणार? संताजीने खानाच्या सैन्याची मोठी हानी केली. त्याचे पाच हत्ती मिळवले आणि ते घेऊनच तो वाई सातारा मार्गे महाराजांच्या दर्शनासाठी पन्हाळ्यावर गेला. इकडे धनाजी जाधव यांनी ठरल्याप्रमाणे बारामतीजवळ रणमस्त खान आणि शहाउद्दीन खान यांना झोडपून काढल्याने जुल्फिकार खान त्यांच्या मदतीला येऊ शकत नव्हता. सगळीकडून अंधार दाटून आलेला असताना या घटनेमुळे मराठ्यांमध्ये एक प्रकारचे नवं चैतन्य संचारले. प्रत्येकाच्या मनामध्ये लढण्याचा निर्धार पक्का झाला. त्यामुळे छत्रपती राजाराम महाराज सुद्धा खूप आनंदी झाले आणि संताजी घोरपडे यांना ममलकत मदार म्हणजे स्वराज्याचे आधारस्तंभ, बहिरेश्वर घोरपडे यांना हिंदूराव, मालोजी घोरपडे यांना अमीर उमराव तर विठोजी चव्हाण यांना हिम्मत बहादूर ही पदवी दिली. संताजी घोरपडे यांच्या या पराक्रमाने मराठ्यांना अशी उभारी मिळाली की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर रायगडाच्या पडावानंतर देखील अठरा वर्ष मराठी फक्त विजयच मिळवत गेले आणि औरंगजेब फक्त शिकस्त खात गेला. औरंगजेबाच्या अशा पराभवामुळे त्याचा हा सिलसिला अखेर त्याच्या मरणानेच संपला. आणि महत्त्वाचे म्हणजे त्यानंतर संताजी यांचा धसका मोगल सैनिकांनी घेतला. त्यामुळे मोगल सैनिकांचा आत्मविश्वास कायमचा धुळीला मिळाला आणि मराठे कधीही हरणार नाही ही गोष्ट त्यांच्या मनामध्ये पक्की झाली. संताजी घोरपडे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला नसता तर औरंगजेब संताजीच्याच तलवारीने मेला असता, पण असे घडले नाही. या व्हिडिओमधील माहिती वाचनात आलेल्या लिखाणातून देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा.